नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. महावाचन उत्सव 2024 अंतर्गत प्रत्येक शाळेने सहभाग नोंदवायचा आहे. त्यासाठी प्रथमतः प्रत्येक शाळेचे रजिस्ट्रेशन होणे गरजेचे आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या महावाचन उत्सवाचे रजिस्ट्रेशन आणि त्या संदर्भातील PDF किंवा व्हिडिओ अपलोड करण्यासंबंधीची जी लिंक आहे ती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील त्या लिंकला टच करा आणि क्रोम किंवा तुम्ही वापरत असलेल्या ब्राउझरमधून ही लिंक ओपन करा. तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन झालेला दिसेल. ओके. जर समजा तुम्ही सुरुवातीला स्कूल रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला डायरेक्ट युजर लॉग इन इथं वापरायचं आहे. इथं स्कूल रजिस्ट्रेशन आहे आणि इथं युजर लॉग इन आहे. जर रजिस्ट्रेशन झालं असेल तर लॉग इन व्हा. रजिस्ट्रेशन झालं नसेल तर प्रथमतः स्कूल रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ही माहिती भरावी लागेल. प्रिन्सिपल म्हणजे हेडमास्टर्स फर्स्ट नेम, त्यानंतर हेडमास्टर किंवा प्रिन्सिपलचे लास्ट नेम. ओके. त्यानंतर आहे प्रिन्सिपल हेडमास्टर ईमेल आणि प्रिन्सिपल किंवा हेडमास्टर मोबाईल नंबर. त्यानंतर आहे UDISE number, जे UDISE number, school name, district, त्यानंतर ब्लॉक. तर जेव्हा तुम्ही UDISE घालता तेव्हा स्कूल नेम, ब्लॉक, डिस्ट्रिक्ट आपोआप तिथं रीड होईल. त्यानंतर तुम्हाला मॅनेजमेंट टाईप, या ठिकाणी तुम्हाला मॅनेजमेंट टाईप सिलेक्ट करायचं आहे. Medium of education, Marathi medium, English medium, तुमची जे मीडियम आहे ते सिलेक्ट करायचं आहे. School strength, total number of student in school from third to 12. तुमच्या शाळेत तिसरी ते 12वीपर्यंतचे किती विद्यार्थी शिकतात त्यांचा पट या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. तिसरी ते सातवीपर्यंतची शाळा असेल तर तिसरी ते सातवीपर्यंतचा पट ह्या ठिकाणी लिहा. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि तोच तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केलेला आहात तोच कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचं महावाचन उत्सवामध्ये जी नोंदणी आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि इथं नोंदवलेला पासवर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे किंवा याच ठिकाणी तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही पासवर्ड सेव्ह करून ठेवता, त्यानंतर जेव्हा तुम्ही महावाचन उत्सव शाळेत राबवता त्या संदर्भातील विद्यार्थ्यांच्या लेखनाचे फोटो, PDF, JPG file ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे व्हिडिओसुद्धा अपलोड करायचे आहेत. इथं युजर लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. युजर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेचा UDISE घाला किंवा युजर नेम किंवा ईमेल घाला, जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना वापरलेला आहे तो. आणि नंतर तुम्हाला इथं पासवर्ड घालायचा आहे. तर मी या ठिकाणी लॉग इन करून दाखवेन. तर मी माझा युजर ID आणि पासवर्ड घालून इथं लॉग इन झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला लॉग इन व्हायचं आहे. आणि इथं जे क्रिएट न्यू आहे किंवा न्यू सबमिशन आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांचं सबमिशन करायचं आहे. तर पहा, या ठिकाणी आपण सबमिशन करून पाहूया. इथं क्रिएट न्यू सबमिशनवर क्लिक करा. इथं अशा पद्धतीची माहिती विचारेल. तर पहा, Mahavachan entry submission form, student name, student last name, students roll number, class, section, language of submission, topic. इथं तुम्हाला एक फाईल चूज करायची आहे, ती PDF, JPG, PNGमध्ये चालेल. आणि त्यानंतर इथं तुम्हाला अपलोड ऑडिओ किंवा व्हिडिओ आहे आणि हा जो कंटेंट आहे तो ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही व्हिडिओ किंवा ऑडिओ अपलोडसुद्धा करू शकता किंवा नाही केला तरी चालेल. ओके. आणि त्यानंतर सिलेक्ट मार्क्स म्हणजे टीचरने तिथं मार्क द्यायचे आहेत. त्यानंतर सबमिशन या बटनावर क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचा तो फॉर्म सबमिट होईल. ओके. अशा पद्धतीने तुम्हाला महावाचन उत्सवमध्ये सहभागी होता येईल. आणि महावाचन उत्सवामध्ये सहभाग झाल्यामुळे माजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गतसुद्धा याबाबत तुम्हाला मूल्यांकनामध्ये गुण मिळून जातील. Thank you.